तुम्ही कधी असं करून पाहिले का हो? एक किलो बेसनचे लाडू बनवायचे असतील तर एक किलो चणा डाळ मंद आचेवरती भाजून घ्यायची आणि ती दळून आणायची. इथे तूप घालून कढईमध्ये ती मंद आचेवरती भाजून घ्यायची. भाजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे ती दोन भागामध्ये डिवाइड करायची आणि मंद आचेवरती एक भाजून घ्यायची. भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण आता घालणार आहोत एक वाटी रवा. हा रवा आहे पाव किलो, तर तो सुद्धा आपण थोडंसं तूप घालून भाजणार आहोत. तर इथे मी एक किलो बेसन आणि पाव किलो रव्यासाठी जवळपास चारशे ग्रॅम एवढं तूप वापरलेलं आहे आणि तीन पाव साखर वापरलेली आहे. तर रवा भाजून झालेला आहे, आता तो आपण भाजलेल्या बेसनामध्ये काढून घेणार आहोत. काढून झाल्यानंतर तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि त्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. तर इथे मी जवळपास तीन वाट्या एवढी पिठी साखर घातलेली आहे. थोडी थोडी करून घालायची आणि नंतर ती मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यानंतर इथे आपलं तयार झालेलं आहे बेसनाच्या लाडवाचं मिश्रण. यामध्ये थोडीशी वेलची पूड सुद्धा घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर गरम गरम आहे तरच आपल्याला हे छान असे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे आपले तयार झालेले आहेत सुंदर असे लाडू. तर एक किलो बेसन आणि एक वाटी रव्यामध्ये इथे जवळपास पन्नास लाडू तयार होतात. तर चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी बरोबर.